Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील पिंपळनेर येथील श्री संत निळोबाराय महाराज यांच्या संजीवनी समाधीच्या एकशे एकाहत्तराव्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रामधनं पाच ते सहा लाख वारकरी संप्रदाय आपापल्या भागामधनं दिंड्या घेऊन सहभागी झाले होते. इथे वारकरी संप्रदायामध्ये निळोबारायांचं स्थान मोठं आहे. आज आषाढी वारीच्या वारकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना पांडुरंगाचं दर्शन मिळतं ते श्री संत सद्गुरुनिष्ठ निळोबाराय महाराज यांच्यामुळे. म्हणून आज वारकरी संप्रदायामध्ये निळोबारायांचं स्थान थोर आहे. चालू वर्षी महापूजेचा मान वारकऱ्यांपैकी कोंडीबा आनंदा दरेकर आणि सौ अलका आनंदा दरेकर यांना मिळालाय. निळोबाराय महाराजांच्या संजीवनी समाधी सोहळ्याची महापूजा झाल्यानंतर वारकऱ्यांना प्रबोधन करताना उपजिल्हाधिकारी गणेश राठोड म्हणाले की मी माझ्या चोवीस वर्षांच्या सेवेच्या काळामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर, नाशिक येथील कुंभमेळावा आदी ठिकाणी तसेच पिंपळनेर येथील निळोबाराय सेवा करण्याचं भाग्य मला मिळालंय, ते मी माझं भाग्य समजतो. पिंपळनेर ग्रामस्थ देवस्थानच्या वतीनं जो काही पिंपळनेर पर्यटन क्षेत्र विकास होण्यासाठी जी मदत केली आहे ती लवकरात लवकर शासन दरबारी सादर करून मार्गी लावणार. महापूजा प्रसंगी निळोबाराय देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अशोकराव सावंत, निळोबाराय वंशज आणि देवस्थान कार्याध्यक्ष आणि हरिभक्तपरायण गोपाळबुवा मकाशीर, देवस्थान ट्रस्ट विश्वस्त सुरेश ज्ञानदेव पठारे, सरपंच देवेंद्र लटांबळे तसेच उपसरपंच छाया सुनील कळसकर, पारनेर पोलीस निरीक्षक समीर बारवकर, निळोबा देवस्थान ट्रस्ट सचिव लक्ष्मण खामकर, सेवा मंडळ ट्रस्ट सचिव चांगदेव शिर्के, विणेकरी पांडुरंग महाराज रासकर तसेच असंख्य वारकरी संप्रदायामधील भाविक भक्त इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हां, रोल सर.
संत श्री निळोबाराय महाराज यांच्या पिंपळनेर तालुका पारनेर येथील या मंदिरी आज निळोबाराय महाराज यांच्या दोनशे एकाहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त व संजीवन समाधीनिमित्त इथे जी काही महापूजा, शासकीय महापूजा ती जिल्हा प्रशासनाच्या वतीने आज पार पडलेली आहे. आणि त्या या ठिकाणी नगर आणि पुणे जिल्ह्यातून जवळजवळ दीडशेच्या दिंड्या इथं आलेल्या आहेत आणि सर्व इथे वास्तव्यास आहेत व आताच नुकताच सर्वांनी कीर्तनाचा लाभ देखील घेतलेला आहे. आपण इथे बघाल की बुवा निळोबाराय महाराज ट्रस्टच्या वतीने श्री अशोक सावंत अध्यक्ष व त्यांचे जे काही ट्रस्टी आहेत या सर्वांच्या वतीने संपूर्ण सुविधा ज्या आरोग्याची असेल, पिण्या पिण्याच्या पाण्याची असेल, राहण्याची असेल व सर्व सुविधा इथे देण्यात आलेल्या आहेत. आणि या यापुढे आमचा प्रशासनाच्या वतीने देखील प्रयत्न राहील की या सुविधा जास्तीत जास्त कशा या सर्व आपल्या भाविकांना देण्यात येतील याचा आमचा प्रयत्न राहील.
ही देवभूमी आहे आणि संतभूमी आहे. एरवी क्षेत्रात गेल्यावर देवाची गाठ पडते परंतु संताची पडत नाही. काही क्षेत्रात गेल्यावर संताची पडते परंतु देवाची पडत नाही. पण आमच्या पिंपळनेरचं हे वैशिष्ट्य, इथं देवाची गाठ पडते आणि संतांची गाठ पडते आणि म्हणून ही संतांची वारी म्हणून निळोबारायांच्या वारीला सर्वजण येतात. या वारीची सुरुवात श्री संत हैबतराव बाबा यांनी केलेली आहे आणि नंतर श्री संत निळोबाराय देवस्थान ट्रस्ट, निळोबाराय सेवा संस्थान आणि निळोबाराय ग्रामस्थ, पिंपळनेर ग्रामस्थ यांच्या सर आणि मूळ म्हणजे निळोबारायला इथं ज्यांनी आणलं ते वैकुंठवासी रामचंद्र पाटील गाजरे, मनोजी पाटील गाजरे आणि समस्त गाजरे परिवार आणि गावातील सगळी मंडळी यांनी सर्वांनी निळोबारायांना इथं थांबवलं आणि तदनंतर निळोबारायांच्या भक्तीचा कळस झाला. आजता गायत इथं निळोबारायांच्या संस्थांचा फार मोठा विकास झाला आहे. यामध्ये शासनाचा आणि भाविकांचा मोठा मोलाचा सहभाग आहे. आपणही प्रसिद्धीच्या माध्यमातून निळोबाराय संस्थांना वेळोवेळी न्याय दिलेला आहे आणि म्हणून अखिल वारकरी संप्रदायाच्या वतीने सर्व कीर्तनकारांच्या, प्रवचनकाराच्या, गायकरी वा गायक वादक वारकऱ्यांच्या वतीने मी संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन करतो की आपण जीवनात एकदा तरी निळोबारायांच्या वारीला या आणि निळोबारायांचं दर्शन घेऊन कृतार्थ व्हा. रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, आळंदी देवाची.
हां, रोल.
श्री क्षेत्र पं पिंपळनेर या ठिकाणी श्री संतश्रेष्ठ निळोबाराय यांच्या दोनशे एकाहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त हा जो यात्रा सोहळा आहे त्याकरता मोठ्या प्रमाणावर आपण पोलीस बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण हेडक्वार्टरवरून जवळपास सत्तर ते ऐंशी जणांची मागणी केली असून त्याप्रमाणे आपण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. इथं इथं कोणत्याही प्रकारची चोरी होऊ नये किंवा कुठल्याही ना नागरिकाला त्रास होऊ नये याकरता आम्ही कडेकोट बंदोबस्त केलेला आहे. तर बंदोबस्तामध्ये नागरिकांना देखील आवाहन आहे की त्यांनी आपल्या आपल्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत अंगावरच्या त्याची आपल्या आपण काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे नजीकच्या आपल्याला काही संशयास्पद वाटल्यास तिथं आपले नजीकचे जे पोलीस आहेत त्यांना तात्काळ माहिती देऊन कुठलाही गुन्हा होण्यापासून थांबवावे ही सगळ्यांना विनंती.
श्री क्षेत्र पिंपळनेर येथे निळो संत निळोबाराय महाराजांच्या दोनशे एकाहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित यात्रा उत्सवासाठी या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतमार्फत जे वारकरी येतील त्यासाठी पाण्याची सुविधा, दुकानदारांसाठी सुविधा, रस्ते सुटसुटीत आणि पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी रस्ते मोठे असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे ट्रॅफिक जाम झालेलं नाही आणि आमच्या गावातर्फे जेवढं वारकऱ्यांची सेवा करता येईल तेवढं आम्ही गावातर्फे सेवा या ठिकाणी वारकऱ्यांची केलेली आहे.
किती लोक अ, येतात एकंदरीत असा आकडा द्या का किती लोक येऊन जातात इथे?
आसपास नगर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून लोक या ठिकाणी येऊन जातात. ज जवळपास दहा ते बारा लाख भाविक या ठिकाणी दोन ते तीन दिवसात या ठिकाणी येऊन येऊन जातात पिंपळनेरमध्ये.
या ठिकाणी सप्त्याचं आयोजन केलं होतं.
हो, सप्त्याचं या ठिकाणी सहा तारखेपासून सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. रोज संध्याकाळी सात ते नऊ कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद ठेवलेला असतो आणि दुपारी पण जेवणाची व्यवस्था, सकाळी नाश्त्यांची व्यवस्था वारकऱ्यांसाठी या ठिकाणी केलेली आहे.
ओके.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.